जरा कुस्ती थांबवायची, जरा कुस्ती थांबवायची आहे जरा. एकच मिनिट पाणी.
भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्री राजेशजी मफारा साहेब यांच्याकडून 1001 रुपयाची आवश्यक कुस्ती. नाव आहे
भाऊ गोंधळे मोजुली, हात वर करा. भाऊ गोंधळे, क्या बात है. आणि जयेश वायले घोटी. घोटी बाबा, जिल्हा कोणता आहे? नाशिक. आणि जिल्हा कल्याण. नाशिक वरून केले आणि काळ्या रंगाची दोन्ही पाया निके बसलेला हा.
या ठिकाणी विजयजी या ठिकाणी आपल्या पाली नगरपंचायतचे विद्यमान नगरसेवक तथा बांधकाम सभापती श्री सुलतानभाई बेनसेकर यांनी 1001 रुपये देणगी त्यांचा जोरदार टाळ्या सुलतानभाई बेनसेकर यांच्यासाठी झाल्या पाहिजे. मनापासून धन्यवाद सुलतानभाई. आणि श्री विद्यमान नगरसेवक श्री सुधीरजी भालेराव साहेब यांनी 501 रुपयाची देणगी दिली, तर जोरदार टाळ्या सुधीर भालेराव साहेब यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. दोघांनाही मनापासून खूप खूप धन्यवाद.
100% कुस्ती मात्र अतिशय चित्तवड. दोन्ही पायाला निके बसलेला हा एक लाल रंगाच्या ठिकाणी बसलेला हा मल्ल म्हणजे भाऊ गोंधळे म्हणजे मोहिनी नाशिक आणि जय वाघोले काळ्या रंगाची निके बसलेला हा घोटी म्हणजेच नाशिक विरुद्ध घोटी. हा लाल रंगाचा पायाला निके बसलेला हा नाशिकचा मल्ल आहे आणि घोटी.